हे बघा दोस्तांनो, किती भांडखोर आहेत भाषा. ते बघा, पायपावर चढत आहे. ही तर खूप आगाव आहे. ही भाषेचा नादच करायचा नाही. ती मोठी तर लयच अवगाव आहे. मी या फायरीतून जाय पाहिली बा आता चटईच्या इकून ती गाईला केलेलं होतं तर तिच्या इकून जाया पाहिली, पण ती जाताच येईना तिला, म्हणून वापस गेली तिच्याकडे. ती पहा, तिथं गेली वरी. हे तिचा नाद करता येत नाही हो, वरी जाते आता शेंड्या. तिचा नाद केला म्हणजे सगळे बाद होतात. गेली सनकन. ही लटकती, ही काय कमी नाही. ही लटकली तिथं पायपाल्या. हिचा नाद करता येत नाही. ही कदरली आता, कदरून कदरून डबल जाती लटकायला. ती पहा, तिथं गेली सगळीच्या वरी पायपावर. ही पण जाते आता. ती ती झोका खेळते आता ही बारकी जाऊन. ती मोठी तर जाऊन बसली पायपाच्या वरी. आता ही काय पाहायला गेली बाहेर, आता ही येत नाही. मोठी पाहता, मोठी आहे का? मोठीवर झूम आउट केलं. ही पहा, आगाव आहे आगाव भासी. खूप धिंगाणा करते दिवसभर. इकून जाय तिकडं जाय, तिकून जाय इकडं जाय, याला मार त्याला दगड मार, याला खडा मार, काही पण खूप धिंगाणा आहे हिचा.